निवडणूक हा लोकशाही करता खूप महत्वाचा विषय आहे विश्व हिंदू परिषद दैनंदिन राजकारणात कुठेच नसत कारण राजकारण हा आपला विषय नाही आपण एक धार्मिक सामाजिक आणि सांस्कृतिक संघटन आहोत पण एक जबाबदार नागरिक म्हणून आणि एक जबाबदार देशभक्त संघटन म्हणून या निवडणुकीच्या वेळेस कारण ही लोकसभेची निवडणूक आहे पूर्ण लोक लोकप्रबोधना करता विश्व प्रयत्न करेल आपले तीन चार मुद्दे कि प्रत्येकानी हिंदू करता मतदान केलं पाहिजे हिंदू हित कशाचे हे समाजाला समजवणे आज सीए सारखा चांगला कायदा लागू झाला जो भारत सरकारनी आणि भारताने जगभरातल्या हिंदू करता केलेला सर्वात मोठा प्रयत्न आहे आज अनेक लोक या सीएचा विरोध हिंदू हिताच्या विरोधात राम जन्मभूमीला कोणी सपोर्ट केला कोणी विरोध केला मतांतरणाला हिंदूंच्या मतांतरणाला ज्याला लोक धर्मांतरण सुद्धा म्हणतात त्याला कोण सपोर्ट करत आहे कारण ह्याच्यामध्ये हिंदूला आहे धोका आहे म्हणून मतांतरणाच्या कायद्याला कोण विरोध करते कोण सपोर्ट करते हा हिंदू हिताचा विषय गो हत्येला कोण सपोर्ट करते कोण विरोध करते गोरक्षण झालं पाहिजे हा हिंदूचा विषय म्हणून हे विषय समाजाच्या लक्षात आणून देणं आणि याचा विचार करून हिंदू हिताचा विचार करूनच मतदान झालं पाहिजे हे जागरण विश्व हिंदू परिषद करेल या आहे आहेत अनेक ख्रिश्चन संस्था मिशनरी संस्था या हिंदूंना क्रिश्चन बनवण्याचं काम करत आहे मतांतरणाचं काम करत आहे आणि लव सुद्धा खूप मोठ एक कार्य हिंदूच्या विरोधात मुसलमानांचा एक वर्ग चालवत आणि म्हणून हिंदू समाजाच्या मतांतरणाचे हे जे सगळे प्रयत्न ख्रिश्चन मिशनरी किंवा मुसलमान समुदायाच्या एका वर्गाकडनं सुरू आहे कायदा आणण्याची आवश्यकता आहे म्हणून केंद्रीय हिंदूंच्या मतांतरणाच्या विरोधात कायदा आणि सर्व राज्यांमध्ये महाराष्ट्रासकट हा मतांतरणाच्या विरोधात कायदा ज्याच्यामध्ये लव जिहाद जर सुद्धा विषय असेल तर करता विश्व हिंदू परिषद प्रयत्न पर करणार आहे आपण अनेक राजकीय दलांशी याच्याबद्दल चर्चा करतोय आपण करता अनेक लिगल एक्सपर्ट सोबत बसून त्याचा एक मसुदा सुद्धा तयार केलेला आणि आपल्या प्रयत्नातून मागच्या तीन चार वर्षामध्ये सात आठ राज्यांमध्ये हा कायदा येण्यामध्ये मदत झालेली आहे हिमाचल प्रदेश आहे झारखंड आहे उत्तर प्रदेश आहे उत्तराखंड आहे गुजरात आहे कर्नाटक आहे अशा अनेक राज्यांमध्ये मागच्या तीन चार वर्षामध्ये हा मतांतरणाच्या विरोधातला कायदा आलेला आहे म्हणून आपला प्रयत्न आहे की देशातल्या प्रत्येक राज्यात महाराष्ट्राचं